शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी, जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा Shaktirupa. स्वतःचं काहीतरी करण्याची, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची उर्मी त्यांच्यात पहिल्यापासूनच होते. कमी वयात झालेलं लग्न आणि त्यानंतर सुरू केलेला व्यवसाय. मात्र अशातच एक मोठा आघात होतो. पतीची साथ कायमची सुटते. पदरी तीन मुलं आणि समोर अंधार. पूर्ण त्या कोलमडून जातात. मात्र आईच त्यांचं बळ ठरते. पुन्हा एकदा त्या उभ्या राहतात, जिद्दीनं व्यवसाय सुरू करतात. या आहेत कुडाळ तालुक्यातल्या माणगावच्या kalindikudatarakar madam, ज्या बनल्या आहेत गृह उद्योजिका आणि आपला व्यवसाय त्यांनी फार मोठा केलाय, एक ब्रँड निर्माण केलाय. गेली अडतीस वर्ष कालिदास मिल्की प्रोडक्टची चव त्यांनी जशीच्या तशी राखली आहे. हा त्यांचा संघर्षमय प्रवास जाणून घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या Shaktirupa या विशेष कार्यक्रमातून. आपलं मनपूर्वक स्वागत. नवरात्रीच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला उद्योजिका बनण्याचा प्रवास आम्ही जाणून घेणारच आहोत, पण सुरुवातीला तुमच्याविषयी जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल. आता तुमच्या घरात कोण कोण असतं?
माझे दोन मुलगे, अ, मी, अ, मुलगी आहे ती बाहेरगावी असते नोकरीनिमित्त आणि लग्न झालंय.
हम्म. हम्म. हा. हा.
एवढे जण आम्ही आहोत. माझी सून आणि नातवंड कुडाळला राहतात सर्व्हिसमुळे.
हा. तुमचं माहेर कुठलं मग?
माझं माहेर माणगाव, नानचे स्टॉप म्हणून आहे ना बाजाराच्या अलीकडे, तिथे माझं माहेर.
हा.
केसरकर, माहेरचं नाव केसरकर.
हा. आणि मग लग्न कितव्या वर्षी झालेलं तुमचं?
लग्न माझं बावीसाव्या वर्षी झालंय.
हा. काय काळ होता तो?
त्यावेळी सुधारित काही नव्हतं, सर्वसामान्य लोक.
हा.
आई वडील माझी नोकरी करणारी होती. मा- माझी आई टीचर होती, वडील ग्रामसेवक होते.
हम्म, ते काय नोकरी करायचं? हा. हा.
नंतर शेतकरी हे झाले.
म्हणजे शेती पण तुमची असायची तेव्हा?
हो, शेती पण असायची, गुरं पण असायची, चार भावंड आम्ही.
हा.
मग आईने कसं आम्हाला आपले नोकरी सांभाळून मुलांना वाढवलं, त्यामुळे तिचे संस्कार आमच्यावर झालेलेच होते.
बरं.
म्हणजे काम करण्याची किंवा सगळं आपलं आवरायचं.
हम्म.
आणि त्यावेळी अशा फॅसिलिटीज नव्हत्या ना, कुठे अ, विहिरीचं पाणी किंवा बाकी असं शेती-भाती सगळं.
हा. हो.
त्यावेळी अशा सुविधा नव्हत्या. त्यामुळे आणि आईची त्यावेळी दोन टाईम शाळा असायची. मग तेवढं ती शाळेत जायची, टीचर होती.
हां.
त्यामुळे मग आणि मी मोठी असल्यामुळे मला जास्त भार पडायचा.
म्हणजे भावंडात तुम्ही मोठ्या, चार भावंडांमध्ये.
मोठी हो.
हां, म्हणजे त्यांची जबाबदारी तुमच्याचकडे.
आणि हो, माझ्यावर आणि आई दोन टाईम त्यावेळी पूर्वी दोन टाईम शाळा होत्या ना, त्यामुळे आईची पण गडबड व्हायची.
हां.
मग त्यामुळे लहानपणापासूनच आम्हाला म्हणजे काम करण्याची जबाबदारी आली, आवड निर्माण झाली.
मग तुम्ही कितवीपर्यंत शिकलात?
मी बारावी पर्यंत केलं.
बारावी पर्यंत शिकला. मग बारावी झाल्या झाल्या लग्न झालं तुमचं?
हां. हो, म्हणजे एक दोन वर्षात मग त्यावेळी टायपिंग वगैरे असं काय काय केलं म्हणजे.
हां. मग लग्न कसं जुळलं?
लग्न माझं अरेंज मॅरेज. हं.
हां. अ, मग तुम्ही इथे आलात लग्न होऊन म्हणजे माणगाव.
हं, लव्ह मॅरेज झालं माझं.
हां.
पण आई-वडिलांनी करून दिलं.
काय किस्से काय आहेत त्या लव्ह मॅरेजचे?
<laughs> नाही, असं काही किस्सा नाही, पण काही नाही हो.
त्या काळी लव्ह मॅरेज म्हणजे मोठी गोष्ट आहे ना?
<laughs> हो, व्यक्ती चांगली होती. गरीब होता पण व्यक्ती चांगली होती, निर्व्यसनी होतं म्हणून मी हां बोलले.
हां.
<laughs> हां, त्याने मला विचारलं.
त्यांनी तुम्हाला विचारलं की तुम्ही? हं. पण
मग हळू-हळू बोलण्या-बोलण्यावरनं झालं ना, एकमेकाच्या आवडी-निवडी समजायला लागल्या. त्याच्यामुळे.
कुठे भेटलेलात तुम्ही पहिल्यांदा?
हां, माणगाव हायस्कूलमध्ये. ते माझ्यापुढे दोन हां, हां.
म्हणजे शाळेपासनं तुमचं प्रेम जुळलं.
<chuckles> हो, हो.
पण अ, आता मोबाईल असतात, चॅटिंग होते, त्यातून अ, सगळं बोलणं वगैरे वाढतं, एकमेकांची ओळख होते.
हो, त्यावेळी काही नव्हतं. <chuckles> हं, हो, त्यावेळी काही नव्हतं. <chuckles>
मग तुम्ही एकमेकांशी कसं बोलायचा?
कुठे शाळेत गेल्यावर आणि तसं मोठं असं नाही. हो बाबा आवडली, आपण करू शकतो किंवा काय. मग मी माझ्या आई-वडिलांना सांगितलं की हो, हो.
मग डायरेक्ट तुम्ही तुमच्या घरी विचारलं? हां. मग घरातल्यांची काय रिएक्शन होती?
त्यावेळी कसं आमची जरा परिस्थिती पण चांगली होती ना, त्यामुळे म्हणजे हे पण वडिलांना आवडलेलं मुलगा चांगला आहे.
हं. मग ते वडील भेटले?
होतं हो.
हां.
म्हणजे गावातलीच असल्यामुळे माहिती होते हो, ओळख होती.
म्हणजे ओळख होती, माहिती होती. हं.
आणि ते खेळाडू होते, भजनी बुवा होते, म्हणजे असं निर्व्यसनी व्यक्ती होती आणि पर्सनॅलिटी वगैरे सगळं व्यवस्थित होतं.
हां.
त्याच्यामुळे हां, नाही वडील म्हणाले, "काही नाही, मुलगा चांगला आहे ना."
त्यामुळे छाप पडली. हं. मग त्यानंतर तुम्ही इथे आल्यानंतर तुमचा व्यवसाय सुरू केलेला.
हां, हां, हां.
मग त्याचा किस्सा काय व्यवसाय सुरू करण्याचा?
तर म्हणजे कसं अ, एक काहीतरी नोकरी करावी किंवा नोकरी नाही तर बिझनेस करावा, काहीतरी धंदा करायचा.
हां.
पण नुसतं घरी राहून चूल-मूल हे मला पहिल्यापासून पटत नव्हतं.
हां.
काहीतरी स्वतःच असावं.
हां.
मग हा त्याच्यामुळे
पण लग्न झाल्यानंतर एक जबाबदारी येते, म्हणजे घरी लक्ष ठेवावं लागतं आणि तो काळ फार जरा वेगळाच होता.
हो. हो, खूप वेगळा.
म्हणजे त्यावेळी हां, सुविधा जरी नसली आणि मानसिकतेचा पण बराच अ, परिणाम असायचा म्हणजे हां.
काहीच सुविधा नव्हत्या त्यावेळी अशा. हां, पण कसं आई पण माझी स सर्व्हिसवालीच असल्यामुळे माहीत होतं ना.
नाही, पण सासरी आल्यानंतर मग घरातल्यांना पण तुम्ही जेव्हा सांगितलत, की मला एक तर नोकरी करायची आहे किंवा व्यवसाय करायचा आहे.
हो. हो, पण
तर मग त्यांची रिएक्शन काय होती? त्यांनी तुम्हाला कशी काय परवानगी दिली, असं काही झालं का?
नाही, माझ्या मिस्टरनी परवानगी दिली. आई, सासूबाई एकट्याच होत्या, बाकी फॅमिली आमची पूर्ण मुंबईतच होती.
हां. हां, हां, हां.
आई आणि ते दोघंच होते ना इथे, त्यामुळे तिने मला सपोर्टच दिला. माझ्या मुलांना सांभाळलं, लहानाची मोठी केली.
हां.
ती असल्यामुळे मी बिनधास्त जाऊ शकले ना.
हां.
आणि त्यावेळी कसं सकाळी सात वाजता निघायचं, सात आठ वाजेपर्यंत निघायचं. मग त्यावेळी मशनी, वॉशिंग मशीन, पाणी-बिणी हे काहीच नव्हतं ना, ते सगळं आवरून मला निघावं लागायचं.
हां.
मुलांचं वगैरे सगळं बघून निघावं लागायचं.
हां. मग
त्यावेळी कपडे धुणं-बिणं सगळं हातीच ना. त्यावेळी काही
मग जेव्हा तुम्ही पहिला व्यवसाय सुरू केलात ना, तर ती संकल्पना कशी काय डोक्यात आली?
हं.
म्हणजे आपल्याला आता आईस्क्रीमचाच व्यवसाय करायचा आहे असं काही ठरवून केलात की ओघाओघात ते सगळं झालं?
नाही, नाही. ठरवून असं नाही. माझ्या वडिलांची इच्छा होती, की आप कोल्ड ड्रिंक वगैरे घालावं कोणीतरी किंवा काय असं ते म्हणायचे.
हां.
फोंडा घाट वगैरे तिथे माझी मावशी होती. तिकडे मस्त कोल्ड ड्रिंक चालेल, मस्त कोल्ड ड्रिंक.
हां.
आणि मग नोकरी नाही तर हा धंदा कसा निवडला. एक पाच सहा महिने केलं बस. वर्षाचं मिळवलं पाच सहा महिने. नंतर आपली फॅमिली, आपलं कुटुंब, शेतीवाडी सगळं बघता येते ना.
हां.
आणि एक रिलॅक्स, एक काहीतरी विरंगुळा, नुसतं घरात बसून <chuckles> झोपा काढणे किंवा जेवण करणं आणि एवढंच करण्यापेक्षा काहीतरी आपण स्वतःच निर्माण करायला हवं, अशी संकल्पना होती माझी.
हं. हां.
आणि स्वावलंबी व्हावं.
पण हां, ते महत्वाचं.
कोणाकडे असं. आणि मला लहानपणापासूनच सवय होती, म्हणजे विणकाम, भरतकाम, शिवणकाम सगळं करायची. त्यामुळे मी आई-वडिलांकडे पण कधी असं मला पाहिजेच पैसे, आणि त्यावेळी आम्हाला असं पॉकेट मनी हा विषयच माहीत नव्हतं ना, कधीच नाही आपल्याला माहीत.
बरोबर.
आणि आई-वडील नोकरीला असल्यामुळे पहिल्यापासून दुकानचं सामान आणणं, गिरणीवर जाणं, गुरांना बघणं, त्यांना खायला, कामगारां, म्हणजे त्यामुळे पहिल्यापासून ते सवय झालेली होती.
हां.
आणि आम्ही आवडीन करत होतो. मीच का करू, तिने केलं पाहिजे, ह्याने केलं, असं कधी मनातच नव्हतं त्यावेळी असे विषय आपल्या.
बरोबर.
<chuckles>
पण जो सुरुवातीचा काळ होता व्यवसायाचा तो कसा होता? म्हणजे कोल्ड ड्रिंकचा कोल्ड ड्रिंकचा सगळं सुरू करणं, मग त्याच्यासाठी कच्चा माल मिळवणं, दूध मिळवणं आणि त्यापासून प्रोडक्ट निर्माण करणं, तर त्याची सुरुवात कशी काय झाली ते ते सांगा.
खूप खडतर. <chuckles> हो. ते मी ना दो साल सांगून दोन एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीला सुरुवात केली.
हां. हां.
पंच्याऐंशी मध्ये माझं लग्न झालं.
हां.
हां, पण मी म्हटलं एकदा घरी राहिलं की तिथेच अडकणार मी.
हां, बरोबर.
मग त्यावेळी आम्ही कामळवीर ठरवलं. त्यावेळी तिकडे कोल्ड्रिंक वगैरे नव्हतं आणि इकडे माणगावात आमची एक दोन होती.
हं.
मग म्हटलं आपण इथे असं आहे तिथेच करण्यापेक्षा बाजूला जाऊया, म्हणून कामळवीरला गेलो.
हां. हां.
आणि तिकडे कसं रविवारचा बाजार वगैरे चांगला भरायचा, त्यामुळे सेल पण चांगला व्हायचा, मस्त सेल व्हायचा.
हां.
असं म्हणजे आम्ही पोत्यानी लिंब आणायचो लिंबू सरबतला.
हां. हां.
आणि त्यावेळी आईस कँडी, बर्फाची कँडी आणि दुधाची कँडी हे दोनच आयटम होते. नंतर थोड्या दिवसांनी एक कॅडबरी म्हणून आली, नंतर ही काजू कँडी म्हणून माझ्या मिस्टरनीच तयार केली.
हं.
असं असं करूया, करून बघितली, बरी लागली.
हां.
हळूहळू ती एवढी फेमस झाली की आता ते काजू कँडीच आमची जोरात चालते, काजू कँडी. नंतर मावा कँडी तयार केली, ती पण आता आमची चांगल्या प्रकारे चालते.
हं.
असं एक एक प्रोडक्ट करत गेलो, कॅडबरी, मँगो, पिस्ता, आईस्क्रीम,
हं.
मग आता कँडी व्यतिरिक्त अजून कुठलं आईस्क्रीमचे प्रोडक्ट करता की फक्त कँडीवर तुमचा भर?
नाही, नाही, आयस्क्रीम पण करतो. मँगो, व्हॅनिला वगैरे कप आयस्क्रीम पहिल्यापासून.
हां. हां.
सुरुवातीपासून. त्यावेळी आम्ही लग्नाच्या ऑर्डर, आता ह्या कंपन्या आल्या, त्यावेळी कंपन्या नव्हत्या.
हां.
हँगो म्हणा, अमूल म्हणा, असं गावोगाव त्यावेळी विखुरलेल्या नव्हत्या.
हं, बरोबर.
तिथल्या तिथेच होत्या काय ते. म्हणजे एक हिमालय कोल्ड्रिंक किंवा पडत्यांचं कोल्ड्रिंक किंवा बाळकृष्ण अशी ठराविकच होती. त्यावेळी कंपनी लोकल स्टेप लोकल मार्केट होतं.
म्हणजे लोकल अ, मार्केट होतं आणि लोकल प्रॉडक्ट होते सगळे.
हो. आणि त्यावेळी ते सायकलवाले, फेरीवाले घेऊन जायचे ना गावागावात फिरायला.
हं. हां. बरोबर.
त्यांना तो आम्ही दिवस रात्रभर माल काढायचो.
हं.
ते
मग तुमची दिवसाची सुरुवात तेव्हा कधी व्हायची, आता कधी होते आणि संपतो कधी दिवस मग?
<laughs> सकाळी उठल्यापासून सात वाजले म्हणजे सहा वाजले, सहा साडेपाच वाजताच उठावं लागायचं. एक एकदा मला पावणे पाचला मी अखेरीत गाडी पकडायची पहाटे.
हां.
हां, मिस्टर नेऊन सोडायचे अखेरीत. मग तिथे जाऊन परत ते पेटीवाल्यांना वगैरे परत टायमात नाही यायला पाहिजे ना माल.
हं.
परत ते लांब फिरायला जातात ना.
बरोबर.
उन्हातनं जाण्यापेक्षा त्यांना. त्यामुळे ते रात्री काय बारा, एक, दोन आता पण तसंच चालू असतं. <chuckles> आता मार्केट वाढल्यामुळे परत ते कसं लाईट जाते किंवा काय तरी असं प्रॉब्लेम असतातच ना.
हं. पण तुम्ही म्हटलेलात की सुरुवातीचं काळ होता तेव्हा अजिबात सुविधा नव्हत्या किंवा मशीन्स नव्हत्या.
हो. हो, तसं.
मग तुम्ही हे सगळे जे पदार्थ होतात ते कसे काय बनवायचात?
मी तिकडे जाऊनच बनवायची. दूध आणायचो आम्ही डेअरीवरनच दूध आणायचो.
हां.
त्यावेळी असं पिशव्या-पिशव्यांची दुधाची जास्त हे नव्हती.
हां.
नुकती कुठे सुरुवात झालेली होती. त्यावेळी ते महानंदा वगैरे दूध यायचं.
हं. हां.
त्यामुळे डेअरीतनं कॅनच्या कॅन भरून आणायचे. तिथे आम्ही आणि त्यावेळी जास्त कसं बर्फ पाण्याचा तो लाल कँडी वगैरे तो जास्त असायचा.
हं. मग तुमच्याबरोबर टीम कुठली होती मग? कारण एकट्याने तर व्यवसाय शक्यच नव्हता. मग सोबतीला कोण असायचं तेव्हा?
अ, सोबतीला माझे मिस्टर होते आणि एकाच कामगार, जास्त कामगार वगैरे पण नव्हतं.
हां.
आम्हीच करत आमचं आम्हीच करायचो.
हां, म्हणजे तुमचं, तुमचं तुम्ही करायचं आणि विकायचा. तरी पण अ, किती तयार व्हायचा कँडी वगैरे? म्हणजे तेव्हा कसं स्वरूपच कमी, लोकांना त्याबद्दलची माहिती पण कमी.
हो. तरी पण आम्ही ना अ, अडीच दोन तीन हजार कँडी काढायचो तीन चार हजार.
हां. हां. म्हणजे दिवसभरात तेवढं प्रोडक्शन व्हायचं.
दहा दिवसभरात व्हायचं. कारण परत उद्या ते फेरीवाले येणार त्यांना पुरायला हवं, नाहीतर परत त्यांची भांडणं व्हायची.
हां.
मला माल नाही. त्यामुळे दिवस-रात्र तिथे झटावंच लागायचं.
हं, बरोबर.
पर्यायच नव्हता.
हं.
नाहीतर मग एक-एक फुटतात ना पेटीवाले, मग कसं शेवटी बिझनेस वाढवायचाच असतो ना धंदा.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे कष्ट हे करावेच लागले.
पण या सगळ्यामध्ये जेव्हा तुमचा एक व्यवसाय सुरू झाला किंवा थोडंसं तुम्ही सेट होत होता तुमच्या या सगळ्या व्यवसायामध्ये आणि अ, रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळत होता सुरुवातीच्या काळामध्ये.
हो, हो.
पण एका दिवशी असं झालं की एक मोठा आघात तुमच्या आयुष्यात होतो आणि सगळं चित्र बदलून जातं, परिस्थिती बदलून जाते.
हो.
काय तो प्रसंग होता?
एकोणीसशे म्हणजे दोन हजार मध्ये एक अ, माझे मिस्टर एक झाले, एक्सपायर झाले. त्याच्या आधी मी ना एकोणनव्वद मध्ये नव्वद मध्ये इथे माणगावला पण टाकलेलं.
हं. हं.
अ, हॉटेल टाकलेलं. ते हॉटेल मग एक दोन वर्षच सांभाळली. नंतर बंदच केलं. कारण वर्षाचे बारा महिने सकाळी उठून पळा-पळा, फॅमिली लाईफ काही नाही, मुलांकडे बघायला किंवा असं.
हां.
त्यामुळे ते मी बंदच केलं. नंतर तिथे मी परत कोल्ड्रिंक टाकलं, गावात असू दे म्हणून. ते पण आमचं आणि दोन्ही मी बघायची कामगार ठेवून.
हां. हं.
पण जेव्हा मिस्टर वारले त्यावेळीची परिस्थिती नेमकी?
हां, त्यावेळी मग माझी कंडिशन, त्यावेळी वय पण माझं सदोतीस होतं.
हां.
तीन मुलं होती छोटी-छोटी. मोठा आठवीला होता, दोन नंबर मुलगी पाचवीला होती, छोटा तर पाच वर्षाचा होता.
हां.
मग त्यावेळी म्हणजे मानसिक संतुलनच बिघडलं ना, काही नको आहे मला आता हे.
हं.
माझ्या शक्यच नाही, मी परत उभी राहणारच नाही ह्या हिशोबातच होते. म्हणजे दोन वर्ष मी अगदी म्हणजे कल्पना डिप्रेशनमध्ये होते खूप.
डिप्रेशन.
त्यावेळी मला माझ्या आई-वडिलांनी खूप मदत केली.
पण जेव्हा असे प्रसंग येतात आणि नकळतपणे येतात, म्हणजे ते वय हां.
हो, नकळत एका क्षणात, एका क्षणात संध्याकाळी जातात काय ते आलेच नाही. रात्रभर आम्ही वाट बघतो, आता येतील, आता येतील.
हं.
एका क्षणात म्हणजे काही कल्पना नसताना.
हं. काय झालं होतं त्यावेळी काही सांगू शकता?
असं म्हणजे मग हेच झालेलं.
हां.
विरोधक होते ना, <chuckles> त्यांनी म्हणजे त्या जागेवर दुसऱ्याला ठेवून त्यांना नोकरीवरनं काढण्यासाठी हे केलेलं होतं ते.
हां. हां.
हां, त्याच्यामुळे ना या लोकांनी अगदी म्हणजे त्यावेळी डिप्रेशनमध्येच होते मी दोन वर्ष तरी. मग त्यावेळी दोनदा-बिनदा यायची सगळे मला सांगायचे चल उघड दुकान, पण माझी मनस्थितीच नव्हती.
मग ते त्यावेळी पूर्ण धंदा पण बंद होता आणि हे सगळं होतं.
हो, हो. नंतर ते तिकडचं कामगिरीचं बंदच करून टाकलं.
हां. पण या दुःखातून सावरणं पण तेवढंच महत्वाचं होतं, कारण समोर तुमच्या लहान मुलं होती.
खूप खूप कठीण होतं, खूप कठीण होतं. मुलं लहान होती, मुलांचं शिक्षण होतं, त्यांना व्यवस्थित उभं करायचं होतं.
हं. हं.
त्याच्यामुळे आईने आणि वडिलांनी खूप साथ दिली. नाही तुला हां, नाही तुला उभंच राहायचंय.
कसं बाहेर पडलात त्या दुःखातून?
माझी आई खूप मग टीचरच होती ना, त्यामुळे तुला उभंच राहायचंय.
हं. हं.
स्वावल तुला मिस्टरांनी स्वावलंबी केलेलं होतं म्हणजे तू पण स्वावलंबीच राहायला पाहिजे. तुझे भाऊ किती श्रीमंत असू दे, किती असू दे, आपण कधीच कोणाकडे हात पगळायचे नाहीत किंवा काही नाही. आपण जिद्दीने उभं राहून मुलांना मोठं करायचं.
हं.
आणि त्यांचे पाठबळ होतं मला अगदी म्हणजे. पण मी माझ्या धंद्यावरच मी माझ्या मुलांचं शिक्षण वगैरे सगळं. त्यांनी मला खूप सपोर्ट, सोबतीला यायचे आई किंवा वडील झोपायला. आम्ही लहान मुलं ना, वय पण लहान ना, आणि घराचं काम म्हणजे अर्धवटच झालेलं.
हं.
का तो जिन्यातला दरवाजा पण नव्हता ते मिस्टर वारले तेव्हा.
हां, हां.
आता तू वर चढून आलीस ना, तो दरवाजा पण नव्हता, ओपनच होता.
हो, हो. हां. मग आता मुलं पण मोठी झाली आहेत.
हो, मुलांना पण.
अ, त्यांचे त्यांची आता तुम्हाला या सगळ्यात कशी काय मदत असते?
हो, त्यांची पण ते पण म्हणाले आम्ही पण करतो. एक दोन चार महिने केलं तरी आपलं चांगलं आहे बिझनेस, म्हणजे कायमस्वरूपी नाही पण एक पाच सहा महिने व्यवस्थित आहे.
हं. हं.
आणि मग आमची क्वालिटी चांगली झाली, लिंबू सरबत आवडायला लागलं, लस्सी, दही वगैरे.
हां.
लोक मुद्दाम दही दही पण आमचं आवडीने घेतात लोक, मुद्दाम विचारून आमचं दही आहे का, कंपनीचं नको तुमचंच पाहिजे, हा घरगुती पाहिजे असं.
हं. हं. हां, म्हणजे घरगुती हवं असतं. हं.
आणि आमचं फ्रेश असतं ना, या पिशव्या कसा दोन चार दिवसांनी कधी येतात तसं नाही ना, क्रीम वगैरे काढलेलं असतं ना. आम्ही पूर्ण फ्रेश दूध आणतो, संध्याकाळी आता काढलेले दूध आणतो, रात्री दही लावतो, त्यामुळे लोकांना शेवटी क्वालिटी आहे ना.
हं, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं असतं ते क्वालिटी आणि घरच्या प्रॉडक्टला किंवा घरच्या पदार्थांना मागणी.
घरगुतीच क्वालिटी. आणि आपलं बोलणं प्रत्येक गिरायकांशी, मुलांची, शाळेची मुलं, शाळा सुटली की सगळी मुलं येणार, काकी काकी करत, आपल्याच हाताने घेणार, आपणच पैसे ठेवणार, म्हणजे अगदी घरातल्यासारखं.
हो, बरोबर. हां. हां.
कधी मी त्यांना ओरडले नाही, रागवले नाही किंवा मुलांवर टाकून तिथे पण माझे दोन शॉप होते. <laughs> माणगाव तिट्यावर पण नंतर.
<chuckles> म्हणजे आता तुम्ही सगळ्यांच्याच काकी झालात.
म्हणजे हां, सगळ्यांच्याच काकी झाल्या. आणि नंतर कामळीवीरचं बंद केलं, मग तिथे पण दोन होते.
हं.
एक प्रोडक्शन करायची तिकडे ग्रामपंचायत आमची माणगावची, तिथे होता गाळा माझा आणि विक्री इकडे करायची.
हं. हं.
तिथे पण विक्री करायचो, इकडे पण.
हां.
पण दोन्हीकडे मी नसायची. शाळेची मुलं आली की मी बिनधास्त त्या दुकानात जायची.
हां.
कारण ती काय मुलं घ्यायची, ठेवायची, द्यायची कोण आलेल्यांना पण. त्यामुळे अगदी मस्त घरगुती वातावरणात आमचं दुकान चाललेलं.
पण अ, तेव्हा किमती काय होत्या या सगळ्या काजू कँडी असेल किंवा काजू कँडीच्या पण?
एक रुपया पन्नास पैसे, दोन रुपये हो, दोन रुपये त्यावेळी.
हां. हां, हां, हां. तेव्हा कसं वाटायचं म्हणजे तो माहोल कसा असायचा?
<chuckles> मग बरं वाटायचं कॅश यायची त्यावेळी, स्वस्ताही पण होती. पैसे आता कसं ते ह्याच्यात झालं ना, त्यावेळी चा पंचवीस पैसे, पन्नास पैसे कँडी, साधा बर्फ वगैरे अशा प्रकार.
हं, बरोबर. हां.
दहा रुपये शंभर.
हां.
<laughs> साधे ते लाल आईस फ्रूट यायचे ना, ते दहा रुपये शंभर. <chuckles> मग ती लक्ष्मी यायची ना, मग तो आनंद मिळायचा ना.
अ, पण त्यानंतर बरोबर. हं, बरोबर. पण त्यानंतर या व्यवसायात तुम्ही बदल कसे काय करत गेलात आणि हा व्यवसाय वाढवत कसा काय गेलात?
नंतर नंतर एक-एक आपल्या डोक्याने ही काजू कँडी म्हणा, नंतर मावा कँडी किंवा कॅडबरी स्वतःच्या.
हं. हं.
आता तरी YouTubeवर वगैरे सगळं मिळतं, त्यावेळी कुठे होतं. स्वतःच आता आपण जेवण कसं वेगवेगळं करतो, तोच प्रकार.
हां.
हे करून बघूया, ते केलं की ते कसं लागतं, हे कसं, अशा ह्याच्यावर आम्ही कुठ मी तर कुठे ट्रेनिंग-बिनिंग काय ते आपले आता करतात ना दोन दोन महिन्याचं वगैरे माहितीसाठी वगैरे किंवा YouTubeवर.
हां. हं.
त्यावेळी तसं काहीच सुविधा नव्हत्या ना.
मग तेव्हा तुम्ही सगळं हातांनी बनवायचात. आता सगळ्या मशिनरी तुमच्या आहेत.
हाताने त्यावेळी.
मगाशी आम्ही ती फॅक्टरी पण बघितली.
हां, त्यावेळी आम्ही <chuckles> त्यावेळी कढई कढईत आम्ही तापवायचो.
त्याबद्दल हां.
आधी पातेल्यातनी, नंतर ती लोखंडी कढई आणल्या, खवा बनवतात ते अ, हे भैय्या लोक वगैरे.
हं. हं.
मग ते लाकडावरच सगळं.
बरोबर.
जरा दूध लागलं, करपलं की झालं फेकून द्या किंवा जरा असं पण नुकसान पण भरपूर व्हायचं. कारण दुग्धजन्य पदार्थ ना.
पण आता मशीनमुळे काय फायदा होतोय तुम्हाला त्याचा?
मशीनमुळेच आता लवकर होतं, डुकीला जास्त त्रास नाही, म्हणजे बघत राहावं लागतं शेवटी.
हं. हां.
पण अ, ते पण आमचे लाकडावर वगैरे आहेत, बॉयलरवर आहेत.
हं, हं.
वाफेवर होतं. नंतर पूर्वी कसं दूध जरा वेळ जादा झाला, खाली करपलं की दुधाला कसा करपट वास आला की काही उपयोग नाही, शून्य फेकूनच द्या. ते तुम्ही थोडं इकडे-तिकडे वापरलं तरी त्याचा पण सत्यानाश.
बरोबर.
असं किती वेळा व्हायचा आणि फेकून द्यावं लागायचं.
पण आता तुमचं मार्केट पण मोठं वाढलंय. म्हणजे तेव्हा तुम्ही अ, विकायचा तुमच्या शॉपमध्ये.
हो, मार्केट पण हो, शॉपमध्ये आणि फेरीवाले.
पण आता तुम्ही अनेकांना अ, ते माल पुरवताय.
माल पुरवतो आम्ही. हो.
अ, मग ते कुठे-कुठे तुमचा हा सगळा माल जातो सिंधुदुर्ग?
पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात होतोय आमचा.
हं. सिंधुदुर्ग बाहेर कुठे?
नाही अजून.
हां.
आत्ता एकदा ट्राय केलेली मुंबईला, पण तो नाही सक्सेसफुल झाला.
हं. हं.
आता जवळपास अडतीस वर्ष झाली आहेत अ, तुम्ही हा सगळा व्यवसाय करतात, पण चव मात्र तुमची तशीच असते.
हो. तीच आहे, तीच आहे.
अनेकांकडून आम्हाला या प्रतिक्रिया मिळाल्या.
<laughs>
पण हे कसं काय शक्य केलं तुम्ही?
नाही, माझं ठरलेलं मला मुलांनी केलेलं पण आवडत नाही.
हां.
मग मी चिडते. नाही माझं प्रमाण म्हणजे मला मी बघून कळतं मला, नाही हे बरोबर नाही झालं आज किंवा काय.
हं.
मग मुलाला पण मी काढायला देत नाही काय, नाही, नाही मी करणार.
हं.
मग तो ओरडतो, सगळ्यातच तुला हात घालायचा असतो, सगळंच तुला करायचं असतं.
<chuckles> हां.
मला पसंत पडत नाही दुसऱ्याने केलेलं. मी कामगारांकडनं करून घेत नाही. मग काढून बाकी हेल्प करून घेते. पण जे काय बनवायचं आहे ते स्वतः आम्ही बनवतो.
हां, म्हणजे प्रमाण टाकण्यापासून बाकी करण्यापर्यंत.
हां, करण्यापर्यंत.
अ, पण ती जी चव आहे ना, ती तशीच जी राहिली आहे.
हां, तशीच.
मग आता त्याबद्दल तुम्हाला प्रतिक्रिया काय असतात? म्हणजे आता हां.
खूप अजूनही आता मुलं लहान होती ती मोठी होऊन मोठमोठे ऑफिसर झाले, बाहेर गेले. पण गावी आले मी किंवा चतुर्थी खाल्ल्याबरोबर म्हणणार, "काकी त्यावेळीचीच टेस्ट आहे हां, अगदी काही फरक नाही."
हां. हां. कसं वाटतंय हे सगळं ऐकून?
ते ऐकून खूप बरं वाटतं. त्यामुळे मी मुलांना सांगते, नाही क्वालिटी बदलू नका.
हं. हां.
आहे ती क्वालिटी ठेवा. म्हणजे आपल्या नावामुळे होते ना.
बरोबर. मग सुरुवातीचा नफा आणि आताची उलाढाल असंच आपण म्हणू शकतो.
हां. हो.
सुरुवातीला काही पैसे मिळत असतील, पण आता चांगल्यापैकी तुमचा जम बसलाय. अ, म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गात तुमचे सगळे प्रोडक्ट जातात.
हो.
किती उलाढाल होते वर्षभरात या सगळ्याची?
आता कसं दोन्ही मुलांना असं वेगवेगळं म्हणजे हे करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे चांगल्यापैकी आहे एक पंचवीस तीस लाखापर्यंत म्हणजे होते पन्नास साठ लाखापर्यंत दोघांना.
हां. हं. म्हणजे मग अ, वर्षभराचा हा सगळा फायदा.
हां आणि कसं पाच सात महिनेच धंदा असतो आमचा.
हं.
तीन चार महिने तर काही नसतोच.
हं.
आपल्याकडे भरपूर पाऊस असल्यामुळे ना, म्हणजे अगदी कुलकुलच असतं आपलं कोकण. त्यामुळे तेवढं नाही मार्केट होत.
हां, बरोबर. हं. म्हणजे जो काही पाच सहा महिन्यात जे काय होतं तेवढा तुमचा फायदा असतो किंवा त्यावेळेस तुम्हाला काम करावं लागतं.
काय हां, उन्हाळा. हो, तोच फायदा. एप्रिल, मार्च, एप्रिल, मे तीन महिने तर अ, अगदी सॉलिड किंवा हा ऑक्टोबर एक.
हां. हं. पण त्यानंतर तुमचं मग काय काम असतं? आता हा पाच सहा महिन्यांचा जो बाकीचा काळ असतो त्यावेळी?
मग दोन तीन महिने असतात ना, त्यावेळी रिलॅक्स घरात आणि मला शेती आवडते, झाडं आवडतात, मी त्याच्यातच असते.
हां. हां. म्हणजे अजूनही तुम्ही शेती करता?
हां, ही काय समोर केली की ती बघ किती बघायला बरं वाटते.
हां.
<laughs> आत हो, हो, स्वतः करते मी सगळं भात मारण्यापासून ते ते पण नाही मी कोणाला काम करण्याकडे देत.
मग ती तुम्ही स्वतः शेती करता? हां.
म्हणजे ते आपण मशीनवर भात लावतो ना, म्हणजे हे सांगत नाही, पण मला ती सवयच झाली.
हां.
कारण कामगार तर कामगार, धरलं सोडून दिलं की गेलं ते भात गवतात ना.
हं. बरोबर, बरोबर.
<chuckles> आणि मला ते आवडतं.
पण आता या सगळ्यामध्ये हां, पण आता या सगळ्यामध्ये
म्हणजे माझ्या डोक्यातले विचार बाजूला जातात. थोडक्यात म्हणजे का आणि दमल्यामुळे मी पडल्या-पडल्या छ कोमातच गेल्यात.
बरोबर.
<chuckles> अशी गार होते थंड मग.
बरोबर. पण यातून आता हां.
ते त्या झोपेसाठी आणि जेवण्यासाठी थोडं भूक लागायला हवी, जेवण जमायला पाहिजे. मुलांना अजून व्यवस्थित करायचं आहे, त्यामुळे
पण आता यातून किती जणांना रोजगार मिळतोय? कारण व्यवसाय म्हटल्यानंतर फक्त तो काही आपलाच नफा असा नसतो.
हो, तरी आता आमचे दोन्ही फॅक्टरी मिळून ना बारा तेरा लोकं असतात.
त्यातून एक मोठी रोजगार हां. हं.
तेरा चौदा कायमस्वरूपी.
हं. पण सगळेच दिवस आपले काही सारखे असतात असं नाही होत.
नाही, नाही.
अ, मग काही अडचणी पण येतात आणि व्यवसाय म्हटल्यानंतर तर मग ह्या गोष्टी आल्याच.
हो. हे दुधाचा खूप प्रॉब्लेम होतो ना, बऱ्याच वेळा दूध खराब होणं, दूध लागणं किंवा काय आणि जरा हे झालं आणि शंभर दोनशे लिटरमध्ये असते ना, मग तो लॉस असतो बऱ्यापैकी.
हं. हं. हं.
त्यामुळे जातीनिशी सगळं बघावं लागतं. हो बाबा झालं आता ना ताबडतोब डीपमध्ये टाका, ह्याच्यात टाका, त्याच्यात टाका. म्हणजे तिथे आळस करून चालतच नाही.
बरोबर.
कारण अकरा बारा वाजले ना की ते दुधा गॅरे नो गॅरंटी.
हं, बरोबर.
त्यामुळे जातीनिशी मी उठले की आधी फॅक्टरीत धावणार.
हां, ते सगळं बघायला.
हां.
अ, पण आता ब्रँडिंगच्या पद्धती पण ब बदलल्यात.
हां, त्यामुळे कसं आता ते सगळं सीलिंग वगैरे, पॅकिंग.
हां. हां, हां.
ते पॅकिंग मशीन घेतले. पूर्वी हाताने करत होतो.
हं.
आता काय इलेक्ट्रॉनिक वगैरे सगळ्या मशीनी, पण पूर्ण पॅकिंग, तारीख-बिरीख सगळं आता.
पूर्वीचा धंदा हा तुमच्या माउथ पब्लिसिटीवर चालायचा.
हां, हो.
आता जाहिराती कराव्या लागतात तेव्हा होतं. तुम्ही असं काही करता का की
पण तरी आम्हाला जाहिराती कराव्या लागतच नाही.
हां.
कारण आमचं खाल्लेलं माणूस ओळखतो आणि बरोबर घेतो. आता एकदा माहीत झाले ना, माणगाव तिट्यावर गेलं की आमच्याच दुकानात येणार कँडी खायला किंवा सरबत पण आमचं लिंबू सरबत पण चांगलं असतं.
हं, बरोबर. हं.
लस्सी पण, दही पण. त्यामुळे मुद्दाम थांबणार. आता दत्त मंदिरात लोकं जातात ना गुरुवारी, मग दुपारी एक दीड वाजता आमच्या दुकानात बरेच लोक ते येतात मंदिरात जाणारे किंवा मुद्दाम कँडीसाठी वगैरे.
बरोबर. हो, हो. हं.
तो आनंद खरा मिळतो. बाहेरून लोकं येतात किंवा आपलं नाव झालं.
हं.
म्हणून मग दुसरा मुलगा पण नोकरीला आहे. तो पण म्हणाला, "आई मी पण करतो थोडे दिवस आहे साइड बिझनेस म्हणून."
हां.
आणि साइड बिझनेस म्हणूनच सुरुवातीला मी उतरलेली.
हां.
त्यांची नोकरी होती तर तरी पण आपण काहीतरी करावं साइड बिझनेस म्हणजे असं त्याच्यामुळे.
बरोबर. पण आता एवढं तुमचं तर वय काय असेल नेमकं?
बास.
बासष्ट. मग आता असं घरातल्यांकडून असा प्रेमाचा ओरडा नाही मिळत, की आता तुम्ही आराम करा, खूप कष्ट झाले?
हो, मिळतो. मुलं, सुना, मुलगी सगळं नको आता शांत बस. पण मला नाही जमणार बसायला, कारण का <chuckles> झोपून राहिली की मला आजारी पडल्यासारखं वाटतं. जास्त टीव्ही बघायला आवडत नाही.
हं.
मोबाईल पण ठराविकच. घ्यायचे फोन करायचे एवढं, बाकी मी काही बघत नाही, शिकूनही घेत नाही. मला त्याच्यात इंटरेस्टच नाही. <chuckles>
अ, पण आता पुढे भविष्यात काही वेगळे प्लॅन आहेत का? व्यवसाय अजून वाढवण्याचं काय?
वाढवायचा आहे, वाढवायचा आहे.
हं.
दोन्ही म्हणजे बाकी आता कॉर्नेटो म्हणा, चोकोबार अजून आम्ही काढला नाही, तो काढायचा आहे.
हं.
किंवा बा श्रीखंड, ताक, दही. दही तर आहे, ताक तर आहे, पण श्रीखंड आणि हे मेन म्हणजे तूप.
हां.
ते पण आता आम्ही बनवतो.
म्हणजे स्वतःच घरात बनवून ते विकायचं.
हां, स्वतः, स्वतःच. हो, हो.
हं.
नो केमिकल, नो काय. आता भेसळ हा प्रकार नाही.
हां, म्हणजे सगळं घरगुतीच देण्यावर तुमचा भर असतो.
हां, घरगुती. हां, बरं आहे.
हं. आणि जी क्वालिटी आहे ती पण तुम्ही अ,
हां, ती पेंटन कायम तीच ठेवावी, हीच मी मुलांना सांगते, क्वालिटी बदलू नका.
हं. पण एक विश्वासार्हता असते आपली. अ, म्हणजे त्यात कुठले तरी अ, म्हणजे ते टिकून राहण्यासाठी काहीतरी केमिकल वापरले जातात किंवा आणि हां.
नाही नाही, आम्ही ते फ्रीजचाच उपयोग करतो जास्तीत जास्त. आमचे फ्रीज कोल्ड स्टोरेज चालूच असतात, त्यामुळे तसलं काय आम्ही घालतच नाही दुधाबिधात टिकण्यासाठी.
हं. हं, म्हणजे जे काही आहे ते पूर्ण शुद्ध.
आणि आमचा माल राहतच नाही.
हां.
एक आज काढलेलं उद्या गेला, म्हणजे रोज आम्हाला काढायलाच पाहिजे तेवढं आमचा बाहेर जातो. असं चार चार आठ आठ दिवस ठेवून आमचा माल नाही कुठच्याच फ्रीजमध्ये राहत नाही.
म्हणूनच कदाचित तुमची टॅगलाईन असेल पॅशन ऑफ प्युरिटी म्हणून.
हा हो, कारण नाही असं बाबा करून ठेवला महिना दोन महिना पंधरा दिवस पडून आहे असं काहीच नाही.
हं. हं.
उद्याला उला आम्हाला कमी पडणार मग आम्ही रात्रभर दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मुलं पण काम करतात, मी पण काम करतो. पण तो एक आनंद असतो, सकाळी कॅश येते, हे होतंय, तो पण आनंदच असतो ना, त्यामुळे काय त्रास होत नाही.
हं, बरोबर. आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे आलोय आणि शेवटचा प्रश्न ते म्हणजे तुम्ही अगदी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा स- संसारही सांभाळलात, याच व्यवसायाच्या जोरावर तुम्ही मुलांनाही मोठं केलं.
हा,
पण हे करत असताना अशा कितीतरी महिला आहेत ज्या अशाच परिस्थितीमध्ये अ, राहत असतील, अ, त्यांना एक बळ मिळावं यासाठी तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल किंवा ज्यांना उद्योजकता या क्षेत्रामध्ये यायचं त्यांना काय सल्ला द्याल?
आणि एक मिनिट सांगते, मी उद्योग सांभाळून पण ना मी माझी मुलं स्कॉलरमध्ये पास केली सगळी.
हां.
म्हणजे त्यावेळी स्कॉलरशिप कठीण होती, आताही ढोंबळ आहे. पूर्वीची स्कॉलरशिप म्हणजे स्कॉलरशिप. आणि एवढा माझा स्वतःचा अभ्यास आलेला हा मोठा कौशल मी घेऊन बसायची.
हां.
शाळेचा टाइम झाल्याशिवाय पाठवायची नाही, दरवाजाला पाय लावून राहायची. आणि वाक्प्रचार, म्हणी, पाढे सगळं, म्हणजे तिन्ही मुलं. म्हणजे हे मला खूप मोठं वाटतं. आणि मी माझ्या मिस्टर असेच बोलले, तू कुठच्या तरी बाई बोलले ह्या मोठ्या मुलाला सैनिक स्कूलला, हा आधी स्कॉलरशिपच पास करून होऊन दे मग घाला सैनिक स्कूलला. मग ते मिस्टर मला येऊन बोलले, मी म्हटलं असं बोलले आजगावकर बाई, हा बघूया तर.
हां.
आणि मी जातीनिशी म्हणजे मुलांचा ते पहिला पावा पाया होता ना तो तरी हे करून घेतला. त्यामुळे माझी मुलगी पण हा मुलगा पण खूप टॅलेंट आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे की नाही ते एक मुलगी पण आता मोठ्या जॉबला आहे, चांगली अगदी कायमच बाहेर असते ती.
आई-बाबांकडूनच ते सगळे गुण आले.
<laughs> आणि सगळे कष्ट करतात, कष्ट केल्याशिवाय तर पैसा मिळत नाही. हा पण मुलगा आता एवढी नोकरी करून पण बिझनेस सांभाळतो, माल नेऊन स्वतः घालतो, स्वतः सगळं.
नक्कीच. हं.
आता बघितलं ना लाकडं बिकडं घेऊन पण, त्यामुळे सगळे म्हणजे काम करायला कोणीही लाजत नाही स्वतः.
हं. बरोबर. तेच महत्वाचं आहे. तर आता शेवटी नेमकं काय सल्ला द्याल?
की असं मी गरीब आहे म्हणण्यापेक्षा ना खूप फॅसिलिटीज आहेत.
हं.
किती गव्हर्नमेंट आपल्याला महिलांसाठी किंवा बाकी धंद्या उद्योगाला एवढं प्राधान्य देतात ना की आपल्या हातात सगळं आहे. कितीतरी पैसे, मला तर इतकं वाटतं की बेसन लाडू करावा, हा करावा, ते करावं, पण शेवटी मॅन पॉवर नसते. परत दुसऱ्याने केलेलं पसंत, म्हणजे खूप उद्योग आहेत, काही करू शकतो आपण. एवढी हातात आपल्या लक्ष्मी आहे, करणार पाहिजे फक्त जिद्द आणि मेहनत.
बरोबर.
कष्ट घेतल्याशिवाय फळ मिळणारच नाही.
अगदी महत्वाचा आणि मोलाचा सल्ला दिलात की कष्टाशिवाय कुठल्याही गोष्टीचं आपल्याला फळ मिळत नाही.
फळ नाही. आम्ही आता नारळ वगैरे आमचं स्वतःच घरचं खत वगैरे आम्ही काही नाही नारळाला घालत.
हं. हं.
नुसतं पाणी, गो शेण आणि आता एक वन्य प्राणी त्रास देतात म्हणून, नाही तर आमचं भात का बाकी काय काय बरं कडधान्य वगैरे सगळं उन्हाळी पण हे सगळं माझे कोपरे भरलेले असतात. <chuckles> मी उठले की पाईप आणि पाणी आणि फॅक्टरी. म्हणून मुलं मला ओरडतात, पण मला खूप आनंद वाटतो ते झाड बघायला, मोठं करायला, त्याला फळं आलेली. <chuckles>
शेवटी आपण गावात आणि निसर्गाच्या सान्निध्यात वाढलेली माणसं, त्यामुळे तो ओढा कायमच तो तिथं राहणार.
हां. हो.
आता आपण या मुलाखतीत इथंच थांबूया. तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि अगदी मनमोकळेपणाने तुम्ही आमच्याशी बोललात आणि महत्त्वाचे सल्ले सुद्धा दिलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
<laughs> धन्यवाद. हां.
असंच आरोग्यमय जीवन तुम्हाला मिळत राहो आणि तुमच्या हातची चव अशीच राहो आणि असेच कँडी त्यात वेगवेगळे प्रकार सगळ्यांना मिळत राहो
<chuckles> हो, हो. <chuckles> <chuckles> प्रकार भरपूर आहेत आता करायचे आहेत. वाढवायचं आहे मोठं-मोठं मुलं पण त्याच्यात उतरली आहेत करायला.
आणि तुमच्यातला हा गोडवा निरागसपणा हा असाच राहू दे, त्यास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<chuckles> <chuckles> Okay, thank you. <chuckles>
तर या होत्या अ, उद्योजिका kalindikudatarakar, त्यांच्याशी आज आपण Shaktirupaच्या माध्यमातून संवाद साधला. कॅमेरामन साहिल दहीबावकरसह जुईली पांगम, kokansad live, Kudal.